काय करतो इकडं?
नाही नाही हे बसून.
चला चला, बसा बसा. सांगितलं ना, नाव बिव तर सांगितलं का?
सांगितले सगळ्यांची नाव.
हां, तर मग महाराष्ट्र सरकारने जनसुरक्षा कायदा करण्याचा निर्णय घेतला. माननीय देवेंद्र फडणवीस सरकारने जनसुरक्षा कायद्याचं जो जे बिल आहे ते पास झालेलं आहे आणि लवकरच त्याचं कायद्यामध्ये रूपांतर होणार आहे. तर या कायद्याच्या संबंधामध्ये बऱ्याच हरकती मागितल्या होत्या आणि त्या ठिकाणी सर्वांनी आपापली भूमिका त्या ठिकाणी मांडलेली आहे. तर हे जनसुरक्षा कायदा जो आहे हा कोणावर अन्याय करण्यासाठी नाही. जर अन्याय होत असेल तर त्या संबंधामध्ये नक्कीच त्याचा त्यामध्ये दखल घेण्यात येणार आहे. फक्त एवढंच आहे की आम्ही अनेक वेळेला नक्षलवादी मुवमेंटच्या लोकांना आवाहन केलेलं होतं केलेलं आहे की नक्षलवाद्यांच्या मागण्या या योग्य आहेत. जो वंचित समाज आहे, ट्रायबल समाज आहे, पिढ्यानपिढ्यापासून अत्यंत अन्याय सहन करणारा समाज आहे, त्याला न्याय मिळाला पाहिजे या त्यांच्या भूमिकेशी आम्ही सहमत आहोत. परंतु जो मार्ग त्याने अवलंबलेला आहे हिंसेचा, त्या मार्गाने कधीच या समाजाला न्याय मिळणार नाही. आणि अनेक वेळेला बॉम्बब्लास्ट करून जे पोलीसचे शिपाई आहेत, अधिकारी आहेत, त्याच्यामध्ये त्यांचा प्राण जातो आणि त्यामध्ये दलित आदिवासींची संख्या मोठी असते. त्यानंतर अनेक वेळेला दलित अनेक वेळेला गावकऱ्यांना टार्गेट करण्यात येत आहे आणि त्यामुळं नक्षलवाद संपुष्टात आणण्याचा प्रयत्न हा भारत सरकारचा आहे. माननीय अमित शहा यांनी पार्लमेंटमध्ये सांगितलेलं आहे की डेमोक्रेटिक मार्गाने मागण्यासाठी आंदोलन करण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे, परंतु त्यासाठी हिंसक अशा पद्धतीच्या घटना होता कामा नयेत आणि नक्षलवाद्यांचा नायनाट करायचा अशी भूमिका भारत सरकारची आहे. हा जो कायदा आहे या कायद्यामध्ये असंच आहे की बाबासाहेब आंबेडकरांनी अनेक वर्षांपासून त्यांच्या समाजाने पिढ्यानपिढ्यापासून अन्याय सहन केले, पण बाबासाहेब आंबेडकरांनी कधीच हिंसक भूमिका घेतलेली नाही. बाबासाहेब आंबेडकरांनी बुद्धिझमचा जो शांतीचा मार्ग आहे तो मार्ग बाबासाहेबांनी स्वीकारलेला आहे. आणि महाड चौदा तळ्याच्या सत्याग्रहाच्या वेळेला त्यावेळेला शिकलेले लोक नव्हते, टोप्या घालणारे, फेटे बांधणारे, धोतर नेसणारे असे लोक त्या ठिकाणी हजारो जमा झाले आणि त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये दगडफेक करण्यात आली चौदा तळ्याच्या सत्याग्रहाच्या अगोदर.
आणि बाबासाहेब आंबेडकरांना लोक जाऊन भेटले, म्हणाले की आमचे लोक शंभरच्या वर झालेले आहेत, तर आम्हाला आदेश द्या. तर बाबासाहेब म्हणाले की नाही, आपल्याला हिंसेच्या हिंसेला हिंसेने उत्तर दिलं तर हिंसा वाढते आणि आपला समाज खेड्यापाड्यामध्ये छोटा समाज आहे, त्यामुळं मला माझ्या समाजाची चिंता आहे.
भूमिका मुख्यमंत्री किंवा सरकारने अधिवेशनामध्ये न मांडल्यामुळं हा सगळा गोंधळ किंवा गैरसमज झाला असं म्हणता येणार नाही.
नाही, मला वाटतं की मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या रिप्लायमध्ये सांगितलेलं आहे की बाबा हा कोणावर अन्याय करण्यासाठी कायदा नाही, फक्त एवढंच आहे की नक्षलवाद्यांना प्रोत्साहन देण्याचं लिखाण जे आहे, न्याय मिळण्यासाठी लिखाण करायला हरकत नाही, मागण्या करण्यासाठी लिखाण करायला हरकत नाही, पण अनेक वेळेला शहरामध्ये राहणारे लोक त्यांना पाठिंबा देतात, इनडायरेक्ट त्यांचा पाठिंबा असतो आणि म्हणून या कायद्यामध्ये अशा लोकांनी तसं लिखाण करू नये आणि जर मुद्दाम तसा आंबेडकरवाद्यांना नक्षलवादी समजू नये. माझं मत असं आहे की जर एखादी भूमिका प्रखरपणे मांडली, म्हणून मी अगोदरही सांगितलं की आम्ही पॅन्थरच्या काळामध्ये आम्ही सरकारी विरोधामध्ये भरपूर बोलत होतो, पण आम्हाला काय कधी नक्षलवादी म्हटले नाही. आमच्यावर की केसेस काही झालेले आहेत की तुम्ही धर्माच्या भावना दुखवल्या किंवा काय, पण आता आमची भूमिका रिपब्लिकन पक्षाची अशी आहे की सर्व धर्मांना न्याय देणारी भूमिका ही आर पी आयची आहे. बाबासाहेबांचं संविधान हे सर्वांसाठी आहे, त्यामुळं जरी एखाद्या धर्माला पटत नाही तर तुम्ही सोडा, पण बळजबरीनं धर्मांतर करण्याला आमचा विरोध आहे. जर स्वतःहून जे धर्मांतर करत असतील तर हरकत नाही. हिंदूचा कोणी बौद्ध होत असेल किंवा हिंदूचा आणि कुठल्या धर्मात जात असेल किंवा दुसऱ्या धर्मात हिंदूमध्ये येत असेल तर कायद्याने तो अधिकार आपणाला आहे. म्हणजे असं बंधन नाही की आपल्याला धर्मांतर करायचं नाही, पण फो फोर्सफुली धर्मांतर करणं, काहीतरी प्रलोभन देऊन त्याचं धर्मांतर करणं हे घटनाविरोधी आहे. म्हणून आमची भूमिका अशी आहे की त्या पद्धतीनं सरकारने सुद्धा पोलिसांनी सुद्धा कोणावर अन्याय होईल या होणार नाही या कायद्यामुळं, याचा प्रयत्न करणं अत्यंत आवश्यक आहे. जर असा प्रयत्न झाला तर नक्की त्यावेळेला आम्ही आवाज उठवू.
संभाजी ब्रिगेडचे म्हणजे तर संभाजी ब्रिगेडचे प्रवीण गायकवाड यांच्यावर जो हल्ला झालेला आहे अक्कलकोटमध्ये रविवारी.
हां हां तर संभाजी ब्रिगेडचे जे आपले काय नाव त्याचं, हां प्रवीण दादा गायकवाड जे आहे, तर आता हे आमचे चांगले मित्र आहेत आणि फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराशी एकनिष्ठ राहून त्यांनी अनेक वेळेला आपली भूमिका स्पष्टपणे मांडलेली आहे.
प्रवीण दादा गायकवाड.
तर अक्कलकोटमध्ये काल ते गेलेले असताना त्या ठिकाणी त्यांनी भाषण केलं आणि त्या ठिकाणी संभाजी ब्रिगेड हे जे नाव आहे, तर आता अलीकडे छावा चित्रपट पाहिल्यानंतर हा चित्रपट सगळ्या देशामध्ये लोकांनी पाहिला. मला देशभरातल्या लोकांचे फोन आले की पिक्चर फार अत्यंत चांगला पिक्चर आहे आणि संभाजीराजेंची भूमिका ही अत्यंत उत्कृष्ट आहे. तर त्यामुळं आता लोकांनी लोकांना इतिहास माहिती होता, पण संभाजीराजांची ज्या पद्धतीने हत्या करण्यात आली तर ती हत्या बघून लोक अत्यंत काय म्हणतात त्याला अत्यंत गंभीर झाले आणि त्यामुळं संभाजीराजांच्याबद्दल जे प्रेम तर पूर्वीपासून होतच होतं, पण अजूनही त्यांच्याबद्दल लोकांमध्ये प्रचंड आदर वाढला की त्यांनी एवढा म्हणजे एवढ्या कमी वयामध्ये त्यांची हत्या करण्यात आली आणि त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर मोगलांशी मोठा संघर्ष केलेला आहे. तर म्हणून काही लोकांचं म्हणणं असं आहे की ते संभाजी नाव एकेरी आहे, ते संभाजी ब्रिगेड नाव जे आहे तर ते त्याला छत्रपतीला लावावं असं काहीतरी लोकांचं म्हणणं आहे. आणि ते शिवाजी काहीतरी म्हणाले, छत्रपती शिवाजी म्हणाले नाहीत, फक्त शिवाजी काहीतरी म्हणाले. त्यामुळं त्या ठिकाणी जो त्यांच्यावर हल्ला झालेला आहे तो चुकीचा आहे. एक तर ते जर चुकीचं बोललेले असतील तर त्याला उत्तर द्यायला काही हरकत नाही, त्यांनी त्यामध्ये सुधारणा करावी, आव्हान करायला काही हरकत नाही. त्यांना संभाजी नावामध्ये छत्रपती जोडा म्हणण्याचा अधिकार आहे. शिवाजी फक्त न म्हणता छत्रपती शिवाजी म्हणा हे त्यांना म्हणण्याचा अधिकार आहे. पण त्यांच्या अंगावर त्यांना काळं फासणं किंवा त्यांच्यावर हल्ला करणं या मताशी आम्ही सहमत नाही. आणि काल मुख्यमंत्र्यांनी विधिमंडळामध्ये विधानसभेमध्ये सांगितलेलं आहे की जो आरोपी आहे या प्रकरणामधले त्या सगळ्यांना पकडण्यात आलेला आहे आणि अजिबात त्यांना ते कुठल्या पक्षाचा वगैरे काय काय संबंध नाही आहे, पण त्यांना पकडण्यात आलेला आहे आणि अशी भूमिका हल्ला करण्याची अत्यंत चुकीची आहे.
राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होऊ प्रारूप आराखडा काल प्रसिद्ध झाला आहे.
जनसुरक्षा विधेयकांना.
तर एकूण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या अनुषंगानं रिपब्लिकन पक्षाची निवडणूक लढवण्यासंदर्भातली काय भूमिका आहे?
आणि आमची भूमिका अशी आहे की रिपब्लिकन पक्षाला महापालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती यामधल्या काही जागा मिळाल्या पाहिजे. आता एक तर एकनाथ शिंदेंची Shiv Sena आणि अजितदादांची जी राष्ट्रवादी काँग्रेस आहे त्यांना असं वाटतं की रिपब्लिकन पक्ष हा बी जे पीच्या कोट्यात आहे. तर आम्ही कोणाच्याही कोट्यामध्ये असू, आम्ही जर महायुतीच्या कोट्यात आहोत आणि पण आम्ही हे दोन पक्ष येण्याच्या अगोदरपासून आम्ही बी जे पीसोबत आहोत. आमचं एक तर आर पी आयचं नाव घेतलं जात नाही याबद्दल आमच्या समाजात नाराजी आहे. एक तर तिघांची तुमची युती आहेच आहे, पण आमचा एखादा मंत्री घेतला असता तर आमचं नाव आलं असतं कदाचित, पण आमचा मंत्री त्यामध्ये घेतला नाही. आणि आता तरी आम्हाला काय एक दोन महामंडळाची अध्यक्षपद आम्हाला द्यावीत अशी मागणी आमची आहे. आम्ही देवेंद्रजींना पूर्वी भेटलेलो आहोत आणि आपण म्हणाल त्या पद्धतीनं आम्हाला काय जागा जी आहे या काय जागा जिल्हा परिषदेच्या साठ पासष्ट जागा आहेत, त्यातले एक तीन चार तरी आम्हाला जिल्हा परिषद मिळाव्यात. नंतर एक आठ दहा तरी पंचायत समिती मिळावी, एका पंचायत समिती एका एका तरी जागा मिळावी, असा आमचा प्रयत्न राहणार आहे. त्यामध्ये किती जागा मिळतात ते बघूया, पण महायुती म्हणून ही निवडणूक लढवावी असं माझं मत आहे. आणि देवेंद्रजींनी अनाऊन्स केलेलं आहे की आम्ही महायुती म्हणून लढणार आहोत आणि मुंबईची निवडणूक तर महायुती म्हणूनच लढली पाहिजे. मुंबईची मुंबईमधली रा उद्धव ठाकरेंच्या हातातली सत्ता जी आहे ती सत्ता हिसकावून घेतली पाहिजे आणि आपणच त्यांना सत्तेवर बसवलेलं आहे. त्यामुळं उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे जरी एकत्र आले असले तरी मराठी भाषेवर ते आता एकत्र आलेले आहे, पण राज ठाकरे नक्की उद्धव ठाकरे यांसोबत जातील का याबद्दल आपण संशयक आहोत. आणि जरी गेलेही तरी फक्त मराठी मतं त्यांना मिळणार आहे. त्यावेळेला जे नॉन मराठी मतं साठ टक्केपेक्षा जास्त मतं आहेत, मराठी मतं मुंबईमध्ये चाळीस टक्के आहेत आणि आता हे साठ टक्के जे लोक आहेत ते सगळे आता टोटली यांच्या विरोधामध्ये आहेत. बाळासाहेब ठाकरे असताना काय त्यांनी उत्तर भारतीय आघाडी बनवली होती, साऊथ इंडियन आधी आघाडी बनवली होती, गुजराती आघाडी बनवली होती आणि सगळ्या भाषेच्या लोकांना त्यांनी सोबत घेतलं होतं. पण राज ठाकरेंनी मात्र त्याला त्याच्या विपर्यास करून फक्त मराठी भाषेवर त्यांनी कॉन्सन्ट्रेट केलेलं आहे आणि त्यामुळं बाळासाहेब ठाकरेंच्या विरोधात भूमिका घेणाऱ्या राज ठाकरेसोबत उद्धव ठाकरे जाणार का, तर त्यांनी जाऊ नये अशी माझी भूमिका आहे. जर ते बाळासाहेबांचे खरे जर वारसदार असतील तर त्यांनी राज ठाकरेंच्या सोबत जाऊ नये, कारण आता बाळा राज ठाकरे काय बाळासाहेबांचे वारसदार नाहीत, तर उद्धव ठाकरे वारसदार असतील तर फक्त निवडणुका लक्षामध्ये ठेवून त्यांनी राज ठाकरेंसोबत जाऊ नये. राज ठाकरेंनी सुरू केलेल्या दादागिरीला आमचा विरोध आहे. मराठी भाषा सगळ्यांना आली पाहिजे याबद्दल आम्ही सहमत आहोत, पण फोर्सफुली जवळजवळ मुंबईमध्ये राहणारे ऐंशी टक्के जे नॉन मराठी लोक आहेत ते मराठी बोलतात, वीस टक्के लोकांना समजा मराठी येत नाही आहे तर त्यांनी मगुरी करू नये, पण लगेच त्याला त्याच्यात थोबाडीत मारणं हे करणं या त्या भूमिकेशी मनसेच्या आणि शिवसेनेच्या आम्ही सहमत नाही. आमचं म्हणणं हे आहे की मराठी आमची मातृभाषा आहेच आहे, पण ही हिंदी आमची राष्ट्रभाषा याचा आम्हाला अभिमान आहे. राष्ट्रात राहायचं आहे आपल्याला तर आपल्याला हिंदी भाषेचा आदर केला पाहिजे. आणि राज्य सरकारने जो पहिलीपासून हिंदी कंपल्सरी शिकवण्याचा जो निर्णय घेतला तो रद्द केलेला आहे. त्यामुळं मला वाटतं की आता काय तसा विषय तो राहिला नाही आहे. आता पुन्हा पुन्हा दादागिरी करणे बरोबर नाही आहे. काल आग्र्यामध्येही त्या ठिकाणी हिंदीला विरोध करणाऱ्यांचा निषेध त्या ठिकाणी केलेला आहे. आता देशभरामध्ये अशा पद्धतीचं आंदो आंदोलन होऊ शकतं, कारण लोक व्हिडिओ बघतात आणि त्या ठिकाणी दादागिरी चालू आहे. ती दादागिरी करू नये आणि मराठी शिकलं पाहिजे या मताशी मी सहमत आहे. आम्ही सुद्धा मराठी आहोत, पण दादागिरी अत्यंत चुकीची आहे आणि या दादागिरीला कदाचित दादागिरीने उत्तर द्यावं लागेल असे मला वाटतं.
जनसुरक्षाबाबत प्रकाश आंबेडकरांनी एक असं मत मांडलं.
कोण
बाळासाहेब आंबेडकर यांनी जनसुरक्षा बिल हे संविधान विरोधी आहे असं म्हटलेलं आहे.
काय म्हणा, ठीक आहे, सर्वांना आपलं मत मांडण्याचा अधिकार आहे.
त्यांचं मत आहे.
बाळासाहेब आंबेडकर हे आपले आमचे दलित समाजाचे, वंचित समाजाचे नेते आहे. ते सगळ्यांना आपली मतं मांडण्याचा अधिकार आहे. माझं मत असं आहे की अशा पद्धतीचा नक्षलवाद संपुष्टात आणण्यासाठी हा कायदा आवश्यक होता आणि अन्याय होत असेल तर नक्की त्यामध्ये सुधारणा करण्याचा विचार होऊ शकेल. कायदा झाला तरी त्यामध्ये नंतर अमेंडमेंटसुद्धा होतात. जर या कायद्यामुळं जर असा अन्याय होऊ लागला तर आपल्याला अधिकार आहे त्या कायद्यामध्ये अमेंडमेंट करण्याचा. पार्लमेंटमध्ये जे कायदे होतात त्यामध्ये अमेंडमेंट होतात आणि अनेक वेळेला त्यामध्ये सगळ्यांचं ऐकून त्यामध्ये अनेक सुधारणा होतात. त्यामुळे जर असा जाणीवपूर्वक अन्याय झाला तर त्या तसा तर बदल करण्याचा अधिकार आहे. पण माझं मत असं आहे की हा कायदा संविधान विरोधी नाही, कारण संविधानानेच विधानसभेला, विधान परिषदेला अधिकार दिलेला आहे कायदा बनवण्याचा. त्यामुळे हा कायदा संविधान विरोधी आहे असं म्हणता येणार नाही. चला ठीक आहे, thank you. चला चहा घ्या, चहा घ्या ना, चहा.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.